नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिलार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिलार गाई बाजार याबद्दल सविस्तर माहिती, सगळे त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, त्यांच्या किमतीबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिलार जनावरांसोबतच एच एफ गाई, एच एफ पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस बाजार सर्व काही या ठिकाणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपलं चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा. चला तर पाहूयात खिल्लार गाई बाजाराबद्दल सविस्तर माहिती. मग काय म्हणता गाईची किंमत?
गायची किंमत पस्तीस हजार.
बरं, वेत किती आहे?
दुसरा आहे.
तर दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून अं, दोन महिने.
दोन महिने बाकी आहेत.
हम्म.
दुधाला कशी आहे काय?
चांगली आहे की.
किती लिटर निघतंय?
लिटर म्हणजे वासरू पाजून लिटर दीड लिटर देते या.
बरं, तर हिला वळू कोणता भरलेला आहे काय?
चांगला वळू भरलेला आहे.
कुणाचा भरलेला आहे?
वळू तिकडं पडतरवाडी.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव तुकाराम पांडुरंग नानावरे, मुक्काम पोस्ट बोरखळ, तालुका जिल्हा सातारा.
मोबाईल आहे का?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर छत्तीस सत्तावीस.
बरं, अजून घरी काय काय जमतं दुसरं खिलारमध्ये काय आहे अजून?
अं, खिलारमध्ये दोन गाई आहेत त्या. पुन्हा गाय आहेत, म्हशी आहेत.
चालतंय चालतंय.
हे फोटो काढला का ह्याचा?
काय म्हणता गायची किंमत?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
हां, तिसरं.
वेत किती आहे? दुधाला कशी आहे?
दुधाला चांगली आहे की दोन अडीच लिटर देते दूध.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
आठ दिवस.
आठ दिवस बाकी आहेत अजून.
हां, तिसरी येताची.
किती वेताचे? बरं, शेवट द्यायची काय होईल किंमत?
पन्नासच्या खाली द्यायची नाही.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश अभिमान गायकवाड, शहाण्णव झिरो चार नव्याण्णव एकाहत्तर शहात्तर.
गाव?
रिदुरे. हां, माढा तालुका.
रुदोरे, माढा तालुका. स्वभावाला कशी आहे गाय?
गरीब आहे एकदम, एकदम शांत.
एकदम गरीब शांत स्वभावाची आहे, मारद वगैरे नाही.
काय नाही, काय नाही.
तो तिथं आहेत मालक.
काय म्हणता गायची किंमत?
मालक तो तिथं आहे.
हो मामा,
व्हिडिओ बनवते. गायची किंमत सांगा.
काय म्हणता किंमत गायची?
बोला बोला, किंमत सांगा गायची. व्हिडिओ बनवते युट्यूबला.
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं?
तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला दीड लिटर दोन लिटर देते.
दीड दोन लिटर विकते. आता गाभण आहे का?
गाभण आहे एक महिना.
किती महिन्याची गाभण? एक महिन्याची गाभण आहे.
एक महिना.
गाव कोणतं आपलं?
हे रुई.
रुई, माढा तालुका.
किती म्हणताय गायची किंमत?
बोल. पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
हां.
वेत किती आहे?
तिसरं.
दुधाला कसे आहे?
दोन लिटर.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
गायला वळू कोणता भरला होता?
गावातला.
काय त्यांचं नाव वगैरे?
शिवाजी केचे.
कोणतं गाव आपलं?
जांभूड.
तालुका माळशिरस.
माळशिरस, जिल्हा सोलापूर.
शेवट द्यायची काय होईल? सोडायची कुठेपर्यंत?
देवाजी बत बत्तीसपर्यंत.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रणजित साठे, सत्तर त्र्याऐंशी नव्वद सोळा पासष्ट.
स्वभावाला कसे, शांत आहे का? मारत नाही वगैरे?
कसं म्हणते?
काय म्हणता गायची किंमत? किंमत काय म्हणताय गायची?
तिथं पंचवीस म्हणतोय.
पंचवीस. वेत किती आहे?
दुसरं येत आहे.
तर दिवस किती बाकी आहेत?
एक चार आठ दिवसात येते.
बरं, दुधाला कशी आहे काय?
एक नंबर.
वासरू पिऊन एक एक लिटर राहतंय.
हो हो, एक लिटर राहते.
गाव कोणतं आपलं?
नेरलेमगाव.
काय म्हणता गायची किंमत?
चाळीस हजार.
चाळीस. वेत किती आहे गायचं?
अं, आता हे चौथा आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
अं, अजून एक म तीस दिवस फिर.
बरं, दुधाला कशी आहे काय?
सकाळी एक तीन, संध्याकाळी एक दोन. जवारी आहे, खिलारी.
बरं, मग सध्या तुम्ही त्याला वळू कोणता भरलेला आहे काय?
हा.
वळू कोणता भरला याला?
वळवून नाही बरं, डॉक्टरचं हे केलं.
इंजेक्शन केलेलं आहे, सिमेंट भरलेलं आहे.
हा, इंजेक्शन केलं. हां.
शेवट किती पण सोडायची काय?
ते शेवट आम्ही चाळीसपर्यंत सोडा म्हणालो. पन्नास सांगितलं होतं, चाळीस आलं तर द्यावं म्हणालो.
हां, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेश टेळे.
मोबाईल नंबर एक मिनिट, न मो मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी सहाशे डबल आठ एक.
हां, होय, किती म्हणताय मामा? चाळीस हजार रुपये.
हां, खोंड आहे.
खाली काय आहे आता? फोन झालेला आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला सहा लिटर पिळून.
बरं, दिवस किती आता हे सॉरी किती वेत वेत किती व्हायचं?
आता येलेली आहे ती. तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला सहा लिटरचं फिक्स आहे.
हो, बोलीत बोलीत.
बरं, ही पण आपलीच आहे का?
हां, तिचं वीस हजार.
तिचं काय सांगताय? वीस हजार रुपये.
सांग इकडे.
दुधाला कसे आहे?
तीन महिन्याची गाभण आहे, दुधाला मग पाच लिटर देते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेरा झिरो पाच पंच्याऐंशी, विलास पवार, शेळगाव.
गाव इंदापूर.
हम्म, चोपन्न फटा.
आता गायची किंमत
सांगतोय तीस हजार कोण मागना.
कितीला मागणी झाली काय?
झाली की पंधरा हजार.
पंधरा पण मागणी झाली. तुमची काय अपेक्षा शेवट कुठं सोडायची काय?
हम्म. काय वीस पंचवीस हजार रुपये.
वेद किती वय गायचं?
तिसरं.
दिवस किती बाकी आहेत?
हम्म. पंधरा दिवस आहेत बाकी, पंधरा वीस दिवस, वीस पंचवीस दिवस.
दुधाला कसे आहे?
दोन एक दोन एक लिटर देते ती.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमंत भगवान करचे, नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकतीस एक्केचाळीस, वापेगाव.
गाव? गाव. काय म्हणता गायची किंमत?
गायची पंचावन्न सांगितले.
पंचावन्न हजार. वेळ किती आहे?
हे दुसरं व्यवत आहे बघा.
वेळ आहे आता. खाली काय झालंय?
खाली कालवड झाले, चार लिटर दूध आहे, सकाळी चार, संध्याकाळी तीन. बाया लेकर कोणी बी हात घालावं.
बरं, एकदम स्वभावाला शांत आहे. हात लावला काशीला हात लावला तर कोणी उडी मारणार नाही. शांत स्वभावाची एकदम. हे मित्रांनो, हे कालवड झालेलं आहे या गाईचं. देखणं असं एकदम कालवड झालेलं आहे मित्रांनो. शेवट कुठे पण सोडायची?
चाळीसला मागते साहेब.
चाळीसला मागणी झाली. आपली काय अपेक्षा शेवट?
पंचेचाळीस आलं तर द्यावं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सीताराम लंबो सीताराम भरतसिंग लंबोले, गाव हत्तूर.
मोबाईल
मोबाईल नाही साहेब आमचे.
मोबाईल नंबर नाही.
नाही. नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तर पंचवीस एकोणऐंशी.
गाव हत्तूर, तालुका
हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर तालुक्यात हत्तूर यांचं गाव आहे मित्रांनो. व्हिडिओ मध्ये नंबरला फोन करा आणि ही गाय खरेदी करा. खिल्लार गायची किंमत
खिलार गायची पंचवीस रुपये किंमत सांगितली.
पंचवीस.
हम्म.
वेद किती आहे?
हे तिसरं वेत आहे.
दिवस किती बाकी आहेत?
चार महिने बाकी आहेत.
दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले की
वासरू अजून?
दोन लिटर देते.
बरं, आता ह्याला वळू कोणता दाखवला होता?
होळी क काळेबागचा दाखवला माळशीची.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ गोरख मगर, मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट सात हजार.
शेवट सोडायची काय?
सोडा वीस पत्र.
ठीक आहे. मित्रांनो, ही समोरची गाय आहे. हे खाली याला खोंड आहे. मालकाने सांगितलेले पन्नास हजार रुपये किंमत आणि व्यवहार झालेला आहे पंचेचाळीस हजार रुपये फायनल. वेद किती आहे बाई याचा? तिसऱ्यांदा वेळ झाली आता. खोंड तिथंच आहे काय? आता खोंड आणि दोन्ही म्हणून किंमत किती सांगताय? पन्नास हजार रुपये. किती विकली आता?
पंचेचाळीस हजार विकले. दुधाला कसे आहे? एका टायमाला तीन लिटर देते. मोठ्या मापाची मित्रांनो गाय होती, परंतु तिची विक्री झालेली आहे पंचेचाळीस हजार रुपयाला. पन्नासला त्यांनी सांगत होते, पाच हजार कमी करून गाय विकलेली आहे. काय म्हणता गायची किंमत?
त्याची किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. वेत किती वय गायचं?
दुसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
चौदा दिवस.
दुधाला कसे आहे काय?
तीन तीन लिटर.
तिला ओळख कोणता दाखवला होता?
आमच्या भागातला दाखव, नांदूर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास भारत वावरे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी सव्वीस शहाण्णव.
बरं, शेवट द्यायची काय किंमत?
देऊ तीसपर्यंत.
काय म्हणता गायची किंमत? गायची किंमत सांगता?
गाय ती कोण आहे?
ही गाय
दोन्हीचं काही एकाच?
गाय सांगा फक्त. तीस हजार रुपये. वेत किती वय?
यात आता दुसरींदा गाभण आहे.
बरं, पहिल्या तर दूध किती ते?
दूध का आता पहिला आहे, एक एक लिटर भर काढतो एका थानाचं.
बर.
एक चार लिटर दूध आहे.
बर, गाव कोणतं आपलं?
तांदळवाडी, माळशिरस तालुका.
मास्टर्स तालुका.
हा.
ह्याचं आता पहिल्या त्याचं खोंड आहे, खोंडात का सांगताय?
खोंडा सत्तर सांगतो.
सत्तर हजार रुपये खोंडाचं. सत्तर हजार रुपये. किती किती महिने वासूर आहे?
सहा महिने.
सहा महिने वयाचं आहे. मित्रांनो, हे समोर बघता तुम्ही काजरी खिलार गाय आहे आणि तिला झालेले हे खोंड आहे. दोन्ही मिळून किंमत सांगत आहेत एक लाख रुपये. समोर आल्यानंतर कमी होऊन जाईल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काशीलिंग माझं नाव आहे.
मोबाईल?
सत्त्याण्णव सहासष्ट एकाहत्तर सदोतीस झिरो आठ.
गाव?
तांदळवाडी, हा माळशिरस तालुका.
तांदळवाडी, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा.
हा.
मित्रांनो, ही गाय आणि ह्या गायचं पहिल्या त्याचे वासरू आहे. सध्या गाय आता गावाना दुसऱ्या होत्यासाठी.